एक असं फळ जे हजारो वर्षांपासून आयुर्वेदात अमृत मानलं जातं. ते फक्त रोगांपासूनच वाचवत नाही, तर तुमचं सौंदर्य आणि ऊर्जा दोन्ही वाढवतं. ते फळ म्हणजे आवळा. चला आज जाणून घेऊया का आवळा आपल्या आयुष्यात दररोज असायलाच हवा. आवळ्याचा पहिला उपयोग आहे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. आवळ्यात व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असते. हे व्हिटॅमिन शरीरातील व्हाईट ब्लड सेल्स वाढवून संक्रमणाशी लढायला मदत करतात. रोज आवळा खाल्ल्यास सर्दी, ताप, इन्फेक्शन पासून संरक्षण मिळते. दुसरा उपयोग आहे पचनसंस्था सुधारतो. आवळा नैसर्गिक डिटॉक्सिफायर आहे. आवळ्यामध्ये फायबर्स जास्त असल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो, पचनक्रिया सुधारते, भूक लागते व ॲसिडिटीपासूनही आराम मिळतो. त्यानंतरचा उपयोग त्वचा आणि केसांसाठी वरदान. आवळा कोलॅजन निर्मितीला मदत करतो, त्यामुळे त्वचा मुलायम, उजळ व तजेलदार होते. आवळ्याचा रस किंवा तेल केसांवर लावल्यास केस गळती कमी होते, केस दाट व चमकदार होतात. म्हणूनच आवळा अनेक आयुर्वेदिक शॅम्पू आणि केसांच्या उत्पादनात वापरला जातो. त्यानंतरचा उपयोग आहे मधुमेहावर नियंत्रण. आवळा रक्तातील साखर नियंत्रित ठेवतो. त्याचे अँटीडायबेटिक गुणधर्म पेशींमध्ये इन्सुलिनचा प्रभाव वाढवतात. त्यानंतरचा उपयोग आहे वजन नियंत्रणासाठी. आवळा शरीरातील फॅट मेटाबॉलिझम वाढवतो, त्यामुळे शरीरातील चरबी कमी होण्यास मदत होते. त्यामुळे आवळा फक्त वजन कमी करण्यासाठी नाही, तर शरीरातील एनर्जी लेवलही वाढवतो. त्यानंतरचा उपयोग आहे हृदयासाठी फायदेशीर. आवळा कोलेस्टेरॉल कमी करतो, रक्तदाब नियंत्रित ठेवतो, यामुळे हृदय निरोगी राहते व हृदयविकाराचा धोका कमी होतो. आवळा डोळ्यांसाठीही चांगला आहे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जे फ्री रॅडिकल पासून डोळ्यांचे होणारे नुकसान टाळते. तसेच मोतीबिंदू व एज रिलेटेड मस्क्युलर डिजनरेशनसाठी सुद्धा आवळा अत्यंत उपयुक्त आहे. त्यानंतरचा उपयोग आहे नैसर्गिक डिटॉक्स. शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर टाकण्यासाठी आवळा मदत करतो, त्यामुळे त्वचा स्वच्छ राहते व शरीरात नवीन ऊर्जा निर्माण होते. पुढील फायदा आहे यकृतासाठी. आवळा हा नॅचरल अँटीऑक्सिडंट्सचा जबरदस्त सोर्स आहे. हे अँटीऑक्सिडंट्स लिव्हरमध्ये होणारा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करतात, त्यामुळे लिव्हर पेशींचे संरक्षण होते व लिव्हरचे कार्य सुधारते. त्यानंतरचा उपयोग आहे मूत्रपिंडाचे आरोग्य सुधारतो. आवळा नैसर्गिकरित्या शरीरातील टॉक्झिन्स कमी करतो, त्यामुळे किडनीवरचा ताण कमी होतो व किडनी अधिक कार्यक्षम राहते. तसेच आवळा नॅचरल डायुरेटिक आहे, म्हणजेच तो लघवीची मात्रा वाढवतो, त्यामुळे मूत्रमार्ग स्वच्छ राहतो आणि शरीरातून अनावश्यक क्षार म्हणजे जसे की सोडियम, युरिक ॲसिड हे बाहेर टाकण्यास मदत होते. त्यानंतर आवळ्याचा उपयोग आर्थरायटिसमध्येही होतो. आर्थरायटिसमधील मुख्य समस्या म्हणजे सांध्यातील दाह, इन्फ्लमेशन. आवळ्यात भरपूर व्हिटॅमिन सी, फ्लॅव्होनॉइड्स असतात. ते नैसर्गिकरित्या दाह कमी करतात, त्यामुळे सांध्यातील सूज, लालसरपणा व वेदना कमी होण्यास मदत होते. काही स्टडीमध्ये असेही आढळून आले आहे की मेंदूची कार्यक्षमता वाढवण्यासाठीही आवळ्याचा उपयोग होतो. ब्रेनमध्ये जमा होणारे फ्री रॅडिकल्स न्यूरॉन्सना नुकसान पोहोचवतात, परंतु आवळ्यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स ते नष्ट करून न्यूरॉन्सचे रक्षण करतात.
व न्यूरो एजिंग स्लो करतात. आता आपण पाहू आवळा कसा व किती प्रमाणात घ्यावा. अर्थात ज्यांना जी आर डी, मधुमेह, हृदयविकार याचा त्रास आहे त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने आवळ्याचे सेवन करावे. कच्चा आवळा. रोज एक मध्यम आकाराचा कच्चा आवळा स्वच्छ धुवून उपाशीपोटी घ्या. आवळा खाल्ल्यानंतर थोडे गरम पाणी प्या. ताज्या आवळ्याचा रस. ताजे आवळे स्वच्छ धुवून कापून ब्लेंडरमध्ये थोड्या पाण्यासोबत वाटून घ्या. त्यानंतर गाळून रस वेगळा करा. सकाळी उपाशीपोटी एक ते दीड चमचा आवळ्याचा शुद्ध रस घ्या. यामध्ये तुम्ही मधही घालू शकता. त्यानंतर आवळा पावडर. एक चमचा आवळा पावडर एक ग्लास गरम पाण्यात मिसळून प्या. तसेच तुम्ही आवळा हा आवळा कँडी, आवळा मुरांबा, आवळा चटणी, आवळ्याचे लोणचे किंवा आवळा टी, तसेच मार्केटमध्ये आवळा कॅप्सूल्सही अवेलेबल आहेत. अशा स्वरूपातही तुम्ही आवळ्याचे सेवन करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला आवळ्याचे एवढे सारे फायदे माहीत झालेले आहेत. तसेच आवळ्याचे सेवन कधी व कसे करावे हेही समजले आहे. तर तुम्ही तुमचे सेवन डेज आवळा चॅलेंज सुरू करा आणि आवळ्याच्या अद्भुत फायद्यांचा अनुभव घ्या.